पोलीस स्टेशन नौपाड्याच्या हद्दीमध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख A C P Shekhar Bagade, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असं जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान येथे असे दोन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्या अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे.
तर त्या अगोदर दुकानातला कोण इन्व्हॉल्व होता का?
काय
दुकानातला कोण टीप देण्यासाठी इन्व्हॉल्व होता?
त्याचा तपास देखील चालू आहे. दुकानातले कोण कामगार असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात राहणारे कोण त्यांच्या संपर्कात आहेत का, ह्याचा देखील तपास सुरू आहे.
सर, रिकॉर्डवरच्या आरोपी रेकी वगैरे करत असते, रेकी कशी होती?
अद्यापर्यंत प्राथमिक चौक तपासामध्ये किंवा चौकशीमध्ये असं निष्पन्न झाले आहे की यापैकी यांचे जे साथीदार आरोपी आहेत यांनी पूर्वी दुकानाची रेकी केलेली आहे. सर्व इत्यंभूत माहिती दुकानाच्या संदर्भात त्यांनी कलेक्ट करून त्याच्यानंतर सतरा तारखेला सदरचा गुन्हा त्यांनी केला आहे.
सर, या आरोपीपैकी काही लोकांनी दुकानात खरेदी वगैरे करण्याचा प्रयत्न केला होता का?
ते सर्व आम्ही तांत्रिक विश्लेषण त्याचं करत आहे, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
सर, नेमका किती चोरीला गेले? ज्यावेळी तक्रार दाखल झाली त्यावेळी पाच कोटी एकोणऐंशी ची तक्रार होती, म्हणजे साडेसात किलोपेक्षा जास्त दागिने होते. नेमकी आता किती दागिने चोरीला गेले?
तक्रार जी दाखल झाली आहे ती पाच कोटीपेक्षा जास्त जी तक्रार आहे, परंतु यातील तक्रारदार मराठे ज्वेलर्सचे जे मालक आहेत त्यांनी सर्व खात्री केली, पडताळणी केली आणि त्याच्यानंतर अद्यापर्यंत आपल्याला अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला आहे असं आतापर्यंत या तपासामध्ये निष्पन्न झाले.
सर, आरोपींचा
काय कशा प्रकारची चोरी आणि कुठे कुठे कशा प्रकारे?
या आरोपींवर अद्यापर्यंत आम्ही तपासात निष्पन्न केल्याप्रमाणे राजस्थान आणि गुजरात या ठिकाणी दोन गुन्हे दाखल आहेत. हे आरोपी पूर्वी जे काय दुकान आहे जिथं चोरी करायचे आहे किंवा गुन्हा करायचा आहे त्याची रेकी करतात, त्याच्यावर पाळत ठेवतात, त्याची सर्व इत्यंभूत सविस्तर माहिती घेऊन त्याच्यानंतर असे गुन्हे करतात. त्याचबरोबर ज्वेलर्सचे जे दुकान आहे त्या दुकानाच्या शेजारी रूम भाड्याने घेणे, खोली भाड्याने घेणे लगतची, आणि ज्वेलर्सच्या भिंतीला होल मारून त्याच्यामधून देखील चोरी करायची त्यांची यापूर्वीची मोडस आहे.
तर या आरोपींचं वय किती होतं आणि शिक्षण वगैरे काय होतं त्यांचं काही?
सर, अठ्ठावीस लाख रुपये अठ्ठावीस लाख रुपयाची तक्रार दाखवली आहे आणि एकोणतीस लाख रुपयाची रिकव्हरी दाखवली आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला आरोपींकडून काही मोबाईल आहेत आणि इतर प्रकारचे दागिने देखील मिळाले.
सर, कशा प्रकारचे सोने चांदी आहे त्या ठिकाणी?
चारशे त्र्याऐंशी ग्राम सोन्याचे दागिने आहेत, साडेपाच किलो चांदी आहे.
सर, किती दिवस पोलीस कस्टडी काय?
गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी आहे त्यांची.
त्या आरोपी
त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
सर, आपण सुरुवातीला म्हटलं की संशयित आरोपी म्हणून त्यांना अटक केली आहे.
हा, अजून याच्यामध्ये आरोपी अजून वाढू शकतात किंवा तपासामध्ये अजून निष्पन्न होऊ शकतात.
आता टोटल किती आरोपी आहेत?
पाच आरोपी आहेत, गुजरातमधून त्यांना अटक केलेली आहे.
सगळे गुजरातचे.
येस.
तर या आरोपींचं वय काय आणि शिक्षण वगैरे काय काय आहे?
वय साधारण एक तीस ते पस्तीस दरम्यान त्यांचं वय वर्ष आहे आणि यापूर्वी देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत.
चोरी करताना का हत्यार हत्यार काही घेऊन वेळ कसा असतो चोरी करताना?
ही घटना जी घडली होती ते रात्री दोन ते सकाळी साडेचारच्या दरम्यान घडलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी कटावणे असेल, स्क्रूड्रायव्हर असेल आणि हातोडे अशा प्रकारचे काही अवजार वापरलेले आहेत.
सीसीटीव्ही मध्ये लागलं सीसीटीव्ही.
सर्व तांत्रिक विश्लेषण तपासामध्ये आम्ही केलेलं आहे त्याचं सीसीटीव्ही आणि बाकी सर्व गोष्टींचं.
तर मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी गार्ड ठेवणं गरजेचं असतं अशा ठिकाणी. काय आव्हान असेल तुमचे?
या निमित्तानं मी सर्व जे ज्वेलर्स आहेत किंवा अशा प्रकारचे जे आस्थापना आहेत त्यांना पोलीस विभागातर्फे आवाहन करतो की सुरक्षेच्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेराज असतील, त्याचबरोबर जे डोअर लॉकिंग सिस्टम आहे ती अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या अनुषंगानं आजकाल जी डोअर लॉकिंग सिस्टम आहे ती त्याचा देखील वापर करावा आणि सिक्युरिटी गार्ड जास्तीत जास्त कशा आपल्या कशा प्रकारे ठेवता येतील त्याचे देखील त्यांनी नियोजन करावं.
तसे तसं सूचना पत्रक आहे तुम्ही पाठवणार का?
त्या अनुषंगानं आम्ही
आता साधारण त्या ठिकाणी अजून काही ज्वेलर्स आहेत ते सतर्क नाही आहे, एटीएम बद्दल काही सतर्क नाही.
नाही त्या अनुषंगाने आम्ही काही ज्वेलर्सचे संबंधित त्यांच्या ज्या संस्था आहेत, संघटना आहेत, त्यांच्या आम्ही मिटिंग घेऊन त्या अनुषंगाने प्रबोधन म्हणा किंवा त्यांना मार्गदर्शन आम्ही करत असतो.
टीमला काही रिवॉर्ड संदर्भात
या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त त्यांना रिवॉर्ड देणार आहे.
म्हणजे?